नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची पुष्प साठावे. जगभरात अनेक देशांमध्ये कोविड एकोणावीस म्हणजेच कोरोना या आजाराची लागण झाली आहे आणि ती वेगाने पसरते आहे अशा बातम्या वर्तमानपत्रात आणि टी व्हीवर यायला लागल्या. त्या महामारीची लागण भारतात देखील होईल आणि लाखो लोकांचे त्यात प्राण जातील अशी पुसटशी कल्पना देखील तेव्हा आली नाही. बावीस मार्च दोन हजार वीस या दिवशी भारत सरकारने कोरोना या भयंकर महामारीचा आर्थिक फैलाव होऊ नये म्हणून लॉकडाऊन घोषित केलं. खरं तर चौदा पंधरा मार्चपासूनच देशातली परिस्थिती बिकट होत चालली आहे हे लक्षात आलंच होतं. इटली, ब्रिटन, अमेरिका यासारख्या अनेक संपन्न आणि उत्कृष्ट वैद्यकीय सुविधा असलेल्या देशात देखील कोरोनाने धुमाकूळ घातला आहे हे रोज टी व्हीवरच्या बातम्यांमधून कळत होतं. आम्ही अठरा मार्चलाच वसतिगृहातल्या विद्यार्थ्यांना घरी पाठवलं. मुलांना घरी तर पाठवलं, पण मजुरी बंद असल्याने ते घरी काय खातील याची काळजी होती. शूलपाणीच्या जंगलातील अत्यंत दुर्गम भागात राहणाऱ्या या मुलांच्या कुटुंबापर्यंत सरकारी मदत पोहोचू शकेल का? त्यांच्या आरोग्यासाठी आणि स्वास्थ्यासाठी रोज प्रार्थना करणं एवढंच माझ्या हातात होतं. मनाची अस्वस्थता वाढली होती. जेवायला बसलं की मुलांची आठवण यायची. जेवले असतील का? काय खाल्लं असेल? उपाशी तर झोपणार नाहीत? हतबलता वाढतच होती. दुपारची वेळ होती. बावीस मार्च दोन हजार वीस म्हणजे लॉकडाऊनचा पहिलाच दिवस. हतबल अवस्थेवर उतारा म्हणून मी नर्मदालयात तुकाराम गाथा वाचत बसले होते. एवढ्यात प्रवेशद्वारासमोर एक गाडी थांबली. कोण आलं असेल? लॉकडाऊन असताना येण्याची हिंमत तरी कशी झाली यांची? इथं मुलं आणि आम्ही कार्यकर्ते राहतो हे कळायला नको का? माझ्या मनात सतरा प्रश्न उमटले. नर्मदालयाचं प्रवेशद्वार ओलांडून एक दाढीवाला माणूस आत आला. नर्मदे हर, भारती ठाकूर आपणच? माझ्या होला प्रत्युत्तर न देता तो पुन्हा बाहेर गेला. सोबत आलेल्या मित्राच्या मदतीने गाडीतून आणलेली धान्याची पोती, तेलाचे डबे, चहा, साखर, पोहे, रवा वगैरे किराणा त्यांनी आत आणून ठेवला. मी आनंद भट, इंदोरला असतो. आपल्याबरोबर आलेल्या मित्राचाही त्यांनी परिचय करून दिला. कोरोनामुळे लॉकडाऊन सुरू झालंय. आता किती दिवस किराणा दुक दुकानं बंद असतील माहीत नाही. मी मात्र लॉकडाऊनमध्ये सुद्धा गाडीने इथे येऊ शकतो. कसलीही आवश्यकता लागली तर हक्काने कळवा. सखी म्हणाली, ईश्वराची कृपा याहून वेगळी काय असते? आनंद भट आणि उज्ज्वला आता नर्मदालय परिवाराचे एक अविभाज्य अंग झाले आहेत. कुठलीही अडचण असो वा गरज, आनंदकडे त्यासाठी उत्तर असतंच.
वसतिगृहातल्या मुलांना जरी आम्ही घरी पाठवलं होतं तरी सहा सात कार्यकर्ते मात्र घरी गेले नाहीत. मी त्यांना म्हणाले, परिस्थिती फार भयंकर आहे, तुम्ही घरी गेलात तरी चालेल. मला सवय आहे एकटं राहायची. नाशिकला नव्हते का मी एकटीच राहत? छे छे, आम्ही तुम्हाला एकटं सोडून कुठेही जाणार नाही. व्हायचाच असेल आम्हाला कोरोना तर तो आमच्या घरी पण होऊ शकतो. एका सुरात सगळ्यांचंच उत्तर आलं. गोविंद आणि शिवमकडे गोशाळेची जबाबदारी होती. एवढ्या तीस पस्तीस गायींचं करणार कोण? मार्च एप्रिल हे महिने म्हणजे गहू कापणीचे महिने. लॉकडाऊन असला तरी शेतकऱ्याला गहू कापणीसाठी मजुरांना घेऊन शेतात जावंच लागलं. पण गहू कापायला मजूर मिळेनात. शेवटी महाग पडले तरी हार्वेस्टर नावाचं मशीन भाड्यानं आणून शेतकऱ्यांनी गहू कापला. गव्हाच्या उंब्या कापून झाल्या की उरलेला भाग गुरांसाठी चारा म्हणून वापरला जातो. इतके दिवस शेतकरी आम्हाला चारा विनामूल्य देत असत. कोरोना काळात हाच चारा दीडशे रुपये क्विंटल झाला. एप्रिल महिन्यातलं आमच्या निमाड क्षेत्रातलं तापमान पंचेचाळीस ते सत्तेचाळीस डिग्रीपर्यंत असतं. दिवसा हा चारा चमकतो, त्यामुळे डोळ्याला त्रास तर होतोच, पण उन्हाचा देखील त्रास होतो. त्यामुळे रात्रीच भरावा लागतो. मजूर मिळेनात. गायींसाठी वर्षभराची साठवण तर करायलाच हवी. साधारणतः पाचशे क्विंटल चारा आमच्या केवळ पाच सहा कार्यकर्त्यांनी संपूर्ण एप्रिल महिन्यात भरला. त्यांचं कौतुक कुठल्या शब्दात करायचं? कोरोना काळात मला आणखी एक चिंता भेडसावत होती, ती म्हणजे केवळ जनसहयोगावर चालणाऱ्या आमच्या या संस्थेचं भविष्य काय? लोकांचा आर्थिक सहयोग नाही मिळाला तर पुढे काय? लॉकडाऊनमुळे लोकांच्या नोकऱ्या जात आहेत, धंदे बसत आहेत, लोकांच्या आयुष्याचीच वाताहत होते आहे. आपण कुठल्या तोंडाने त्यांना आर्थिक सहयोग मागणार? तीन शाळा आपण निःशुल्क चालवतो आहोत, त्यापैकी एक दोन बंद कराव्यात का? हा विचार मी संस्थेच्या इतर सदस्यांना बोलून दाखवला, पण उत्तर मिळालं, घाईनं निर्णय नको घ्यायला, बघूया काही मार्ग निघतो का. मी मात्र अस्वस्थ होते. कोरोना काळात माझ्याबरोबर नर्मदालयात राहणाऱ्या कार्यकर्त्यांना मी एक दिवस म्हणाले, यापुढे संस्थेची आर्थिक स्थिती कशी राहील मला सांगता येत नाही. कदाचित मला तुमचा पगारही देता येणार नाही. तुम्ही दुसरीकडे नोकरी अथवा काही व्यवसाय सुरू केला तरी चालेल. त्यांना माझं हे बोलणं वेडेपणाचं वाटलं. प्रतिक्रिया आली, नर्मदालयात आम्हाला दोन वेळची भाजी भाकरी मिळाली तरी पुरेशी आहे. आम्ही काही नोकरी सोडणार नाही. सखी म्हणाली, शिक्षण सुरू असतानाच नोकरीतल्या मोठ्या पॅकेजची स्वप्न पाहणाऱ्या युवा पिढीच्या पार्श्वभूमीवर तुला या कार्यकर्त्यांकडून आज मिळालेलं हे उत्तर म्हणजे तुझ्या आजवरच्या कष्टाची आणि संस्काराची पावती आहे भारती. यापेक्षा कोणतंही मोठं पारितोषिक असूच शकत नाही.
कोरोनाच्या अंगावर काटा आणणाऱ्या बातम्या रोजच ऐकू येत होत्या. अचानक जाणवलं, भट्ट्याणे येथील आमच्या नर्मदालयातल्या मुलांच्या घरची परिस्थिती कशी आहे. मी भट्ट्याणला नर्मदाला नर्मदालयात राहणाऱ्या राधू काकांना फोन लावला. ते म्हणाले, दीदी, लॉकडाऊन असलं तरी सगळी मुलं दिवसभर आपल्या शाळेच्या अंगणातच खेळतात. मजुरी नाही, त्यामुळे त्यांचे आईबाप मात्र घरीच असतात. राधू काका, तिथे किराणा किती शिल्लक आहे? काही कमी असेल तर मी इथून पाठवते किंवा तुम्ही भट्ट्यांच्या किराणा दुकानदाराकडून आणा, पण या मुलांचं रोज दुपारचं जेवण आणि संध्याकाळी नाश्ता सुरू करा. एवढं सांगण्याचा अवकाश, दुसऱ्या दिवसापासून भट्ट्यांना माध्यान्ह भोजन आणि संध्याकाळचा नाश्ता सुरू झाला. मुलांची उपस्थिती रोज वाढतच होती. सुदैवाने आमच्या या भागात कोरोनाचा कोरोनाची एकही केस झाली नाही. मला जी आर्थिक चिंता उगीचच भेडसावीत होती तिचं निराकरण देखील त्या गुरुतत्वाने केलं. गुजरातमधील भालोदचे पूज्य प्रतापे महाराज संस्थेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. आमच्या अकरा शिक्षकांच्या पगाराची जबाबदारी त्यांच्या काही भक्तांनी घेतली. त्यात पुण्याच्या अमोल आणि कविता जोशी तसेच अभिजित आणि आदिती गाडगीळ यांनी पुढाकार घेतला. नाशिकच्या जहागीरदार काकांच्या मित्राचा मुलगा अमोल वेलणकर आणि त्याची पत्नी सुप्रिया यांचीही अत्यंत मोलाची साथ अनेक वर्षांपासून मिळते आहे. ती कोरोना काळात अधिक वाढीव स्वरूपात येऊ लागली. सखी म्हणाली, योगक्षेमम वहाम्यहमची प्रचिती आणखी कुठल्या प्रकारे त्या भगवंताने तुला द्यायला हवी? मग काळजी कशासाठी? जे काही घडतं आहे त्यात तुझं कर्तृत्व काय आहे? तूच म्हणतेस ना की मी निमित्त मात्र आहे, पण तू तर गुंतत चालली आहेस या सर्वात. आता इदम न ममचा भावही जागृत होऊ दे ना तुझ्या अंतःकरणात. मी सखीकडे चमकून पाहिलं. तिला माझ्याबद्दल असं का वाटावं? तुझा माझ्याबद्दल काही गैरसमजच होतोय सखी. या संपूर्ण प्रकल्पाबाबत माझ्या मनात हे सगळं माझं आहे, माझं कर्तृत्व आहे असा भाव कधीच नव्हता. नर्मदालयात शिकणाऱ्या मुलांबद्दल किंवा या कोरोना काळात जे काही समाजाचे हाल होत आहेत त्याबद्दल संवेदनशील असणं म्हणजे मी या साऱ्यात गुंतत चालले आहे असं आहे का? सखी हसली. इदम न मम हा शब्दप्रयोग जरा चुकलाच ग माझ्याकडून. मला संन्यस्तम मया असं म्हणायचं होतं. कोरोनाची भीती सोड, हे कालचक्र आहे. तू अर्थशास्त्र शिकली आहेस ना? त्यात माल्थस नावाच्या अर्थशास्त्रज्ञाच्या लोकसंख्येवरचा सिद्धांत तुला आठवत असेल. त्याने म्हटलं आहे की मानवाने जर स्वप्रयत्नाने लोकसंख्या नियंत्रणात ठेवली नाही तर रोगराई, भूकंप, पूर यासारख्या तंत्राने निसर्गच ती नियंत्रणात ठेवेल. कोरोना ही त्या निसर्गाची लोकसंख्या नियंत्रणा नियंत्रणाची प्रक्रिया आहे असं समजू आपण.
मागच्या शतकात देखील प्लेग, कॉलरासारख्या साथी आल्याच होत्या ना? पण म्हणून कोरोनाग्रस्त समाजासाठी काही करायचं नाही असं मला म्हणायचं नाही. भगिनी निवेदिता नव्हत्या का प्लेगच्या भयंकर साथीत कार्य करत? रामकृष्ण मठाचे संन्यासी नाही का अशा नैसर्गिक सामाजिक संकटात मदत करत? पण तुझं हे सततचं डोळं डोळे भरून येणं, अस्वस्थ होणं, हळवं होणं, काळजी करणं किती दिवस चालणार? आता फक्त साक्षी भावात राहूनच काम करायचं शिक ना. धन्यवाद.